नमस्कार, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रामटेक भूमीत, या ऐतिहासिक भूमीत देशातील प्रख्यात कवी कुमार विश्वास आपला कार्यक्रम अपने अपने राम ही प्रस्तुती घेऊन आज रामटेकला येत आहे. हा एक अभूतपूर्व योग आहे. पूर्ण देशामध्ये कुमार विश्वास यांचा अपने अपने राम हा कार्यक्रम पाहण्याची संधी प्रत्येकाला मिळू शकत नाही आणि त्यामुळे सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आज अपने अपने राम हे प्रस्तुती पाहण्यासाठी संध्याकाळी 6 पूर्वी रामटेकच्या नेहरू मैदानात येऊन आपली जागा आरक्षित करावी. सर्व ग्रामीण भागातील लोकांना, कार्यकर्त्यांना, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आणि समाजातील सर्व घटकांना माझी विनंती आहे की रामटेकच्या बायपास रोडला ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आपण भरपूर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मोटरसायकलवाल्यांनी आपले वाहन पार्क करावे. चारचाकी गाडीच्या लोकांना देखील भरपूर संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. खूप मोठ्या प्रमाणात LED screen, हे रामटेकचा जो पूर्ण मंदिर आणि हा पूर्ण लुक आपण राम मंदिराचा या ठिकाणी केलेला आहे. आणि ग्रामीण भागात तालुका स्थळी कधीही अशा पद्धतीचा कार्यक्रम घेण्याची परिस्थिती राहत नसते आणि त्यामुळे रामटेक महोत्सवाच्या माध्यमातून प्रभू रामचंद्राच्या या भूमीत आणि महाकवी कुलगुरू कालिदासांनी मेघदूत हे अजरामर काव्य ज्या ठिकाणी लिहिले, अशा ठिकाणी देशातील सर्वात मोठे कवी कुमार विश्वास अशा भूमीत या ठिकाणी येत आहे आणि आपल्या सर्वांना त्यांची ही प्रस्तुती पाहण्याची संधी या माध्यमातून उपलब्ध होत आहे. त्यामुळे कुठली गैरसोय टाळण्यासाठी आपल्याला जागेची अडचण होणार नाही, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून सुनियोजित पद्धतीने सहकार्य करून लवकरात लवकर येऊन आपले स्थान आरक्षित करावे आणि हा जो अभूतपूर्व कार्यक्रम पाहण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे त्याचा लाभ घ्यावा, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आज आपण या मैदानाचा पुरेपूर विकास या ठिकाणी केलेला आहे. सुमारे 10 ते 15 हजार लोकांना अधिक जास्तीचं कसं बसता येईल तशी व्यवस्था देखील केलेली आहे. चेअर्स लावलेले आहे आणि एक भव्य व्यासपीठ आजतागायत कधीही केलं नाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी व्यासपीठची जी व्यवस्था आहे, रामसृष्टी आपण या ठिकाणी उभारलेली आहे. आणि सर्व LED wall आणि ध्वनी प्रक्षेपण व्यवस्था आपण उत्तम या ठिकाणी केलेली आहे. महिला बचत गटासाठी लोकांना गैरसोय होऊ नये आणि महिलांना रोजगार मिळावा म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांसाठी स्टॉल लावलेले आहे आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून जे लोक स्वयंपाक करून येणार नाही किंवा घरून उपाशी येतील त्यांच्यासाठी देखील त्यांना पेमेंटवर त्या ठिकाणी अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि या मैदानात सर्वांनी जर वेळेपूर्वी या ठिकाणी आले तर लोकांना रांगेत लागून स्थान ग्रहण करण्यासाठी कुठली अडचण निर्माण होणार नाही किंवा कुठली गैरसोय राहणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी वेळेपूर्वी येऊन आपले स्थान आरक्षित करून सहकार्य करावे आणि या कार्यक्रमात आपली उपस्थिती दर्शवून प्रभू रामचंद्राचे जीवनचरित्र अपने अपने राम हे प्रस्तुती पाहण्याची संधीचा लाभ घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.